हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची इथं मस्त छानशी सुरुवात झाली होती. तर मी इथं व्हॉइस ओव्हर देत आहे, कारण मी इथं बोलले त्यानंतर जेव्हा मी व्हिडिओ चेक केले तर खूप जास्त बाहेरचा हवेचा आवाज येत होता, त्याच्यामुळे मी काय बोलते तर ते मला समजत नव्हतं. तर त्याच्यामुळे मला अशा प्रकारे आता व्हॉइस ओव्हर द्यावा लागत आहे. जवळजवळ तीन चार दिवस झाले माझ्या व्हिडिओ आल्या नव्हत्या आणि म्हटले चला आज छोटीशी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावी. तर मी आज दिसत असेल की गाडीमध्ये ट्रॅव्हल करते, तर मी आले होते पिंपरीला, छोटी मोठी शॉपिंग करायची होती तर त्याच्यासाठी. तर आता कशासाठी तर ते पुढे समजेलच.
यांनी मॅप लावलाय तर त्याचा मध्ये मध्ये आवाज येतोय. तर ह्या साईडला बिलकुलच पाऊस नाही, एकदम शांत झालाय पाऊस. तर म्हटले चला तुमच्यासोबत दोन तीन दिवस झाले ब्लॉग काही शेअर केले नाही, तेव्हा म्हटले आज ब्लॉग शेअर करावा.
ए तू काय लावलंय?
साई चौक,
नाही चुकलंय, परत लाव.
एक मिनिट, मॅपमध्ये चुकलं माझं काहीतरी.
या बाजूला जास्त येणं नसल्यामुळं आमचा रस्त्याचा थोडा गोंधळ होत होता, भलतीकडेच जात होतो आणि आम्हाला जायचं होतं साई चौकामध्ये. आता पिंपरीमध्ये जे राहतात तर त्यांना किंवा रेग्युलर जे जातात तर त्यांना माहीत असेल साई चौक. तर मॅप लावलेला होता तरी पण मी पुढे पिंपरी टाकायचं आणि खूप लांबचा रस्ता दाखवत होते. तर आता इथं जाण्यासाठी आलो होतो, तर त्यांना काही मटेरियल घ्यायचं होतं मोबाईलचं, तर मी म्हटलं चला घरी बसण्यापेक्षा मी सुद्धा इथे तुमच्यासोबत फिरून, तर त्यामुळे आले होते.
आता आम्ही पिंपरीमध्ये पोहोचलोय, तर आमचा रस्ता चुकतो आहे. आम्हाला काही बरोबर आहे, पहिले चुकलेले ना,
बरोबर आहे. हां, पहिलं तू ते मॅप चुकीचं टाकलं होतं.
मी फक्त साई चौक टाकलं होतं. तर त्याच्यासाठी तर आता पोचलोय, तर पहिलं काम करणार, त्याच्यानंतर दो पुढे शेअर करते.
इथे येऊन पाहिलं तर पावसाचा बिलकुल नामोनिशान नव्हता आणि जेव्हा आम्ही लोणावळ्यातून निघलो होता इतका मुसळधार पाऊस होता की असं वाटलं होतं की बाबा जावं की नाही जावं, इतका पाऊस आणि एवढ्या लांब जायचं. मी तर चकितच झाले, त्यांना म्हटले काय हो इथं पाऊस तर खूपच कमी आहे आणि आपल्या इथं तर बाहेर पण निघता येणार अशी पावसाची कंडिशन आहे. तर ते म्हटले नाही, पाऊस इकडे कमीच असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या एका मैत्रिणीला सुद्धा भेटणार आहे. हे अचानक सर्व घडलं घडलं म्हणजे कुठल्याही प्रकारचं प्लॅनिंग वगैरे नव्हतं की बाबा भेटायचं किंवा काय. ती जवळजवळ माझी अडीच तीन वर्षापासून व्हिडिओ पाहते, तिथेच आमची ओळख झाली. त्याच्यानंतर आज योग आला होता की आम्ही एकमेकींना भेटणार होतो.
आम्ही गाडी पार्क करून चाललोय मेन मार्केटमध्ये, बरेच लांब गाडी भेटली तर.
नाही नाही, नो नो पार्किंग शंभर फीट.
हा
कंटिन्यू गाड्यांचा इतका जास्त आवाज की काय बोलते ते समजतच नव्हते, तर त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हर केलाय. त्याच्यानंतर छोट्या छोट्या क्लिप घेतल्यात, कारण बरेचसे शॉपिंग करायची होती आणि व्हिडिओ काढायचं म्हटलं की बराचसा टाईम त्यामध्ये गेला असता. तर इथं त्यांना मोबाईल वगैरे घ्यायचे होते तर ते घेतलं किंवा केबल्स जे साहित्य लागतं मोबाईलच्या शॉपिंगमध्ये तर ते घेतलं. बरेच दिवस मी सुद्धा आले नव्हते आणि मी म्हटलं की थोडंफार घरामध्ये सुद्धा काही घेण्यायोग्य वस्तू भेटल्या तर घेईल. आणि त्यामध्ये आज आरवीला सुट्टी पण होती, तर त्यामुळं. आणि दुसरं असं की आरवीचं स्कूल चालू झालेलं आहे, पण ती काही शेअर करायला मला तुमच्यासोबत भेटलंच नाही. म्हणजे मी व्हिडिओ वगैरे शूट केली, पण मला एडिटिंगला टाईम भेटला नाही. सध्या खूप जास्त गडबड गोंधळ चाललेला आहे. आम्ही तिथं सर्व मटेरियल घेतलं, त्याच्यानंतर इथे आलो होतो हा शेक पिण्यासाठी, मस्त होता. तर त्यांना ते मला म्हटले की मी जेव्हा येतो तर तेव्हा कधी इथे मस्त शेक पितो, तर आम्ही इथे घेतला. छान होतं, म्हणजे बरेचसेच त्याच्यामध्ये व्हरायटीज होत्या, इथे आईस्क्रीम वगैरे होत्या. इथं आम्ही केलं. त्याच्यानंतर बाहेर दुसरीकडे शॉपिंगला गेलो. तर मी म्हटले की एक मैत्रीण आहे, दोन ते अडीच वर्षापासून आमची ओळख यूट्यूब थ्रू झालेली, एक सबस्क्रायबर. तर खूप दिवसापासून होतं की आम्हाला भेटायचं भेटायचं, पण भेटणं काय आमचं होतच नव्हतं. आणि आज पिंपरीला आले तेव्हा मी तिला सहज फोन केला की मी आले आहे.
तर आता शॉपिंग झाली आहे करून आणि मी निघाले. आता कुठं निघाले तर ते सांगते.
One hundred meters, turn left toward D X Road, Hedgewar Path.
हा आधी मॅपवाली बाई मला व्हिडिओमध्ये बोलून देईन. तर निघाली जायला. आता टायमिंग झाला आहे, वाजले पावणे पाच. तर बरीचशी खरेदी करायची होती, ती केली. ती काही जास्त दाखवत बसले नाही, कारण म्हटले मग खरेदी राहून जाईल. तर त्याच्यासाठी मोबाईलचं काही साहित्य घ्यायचं होतं, तर ते घेतलं. थोडं मोठं सामान घ्यायचं होतं, तर म्हटले हे एकटेच येणार, तर मग मी पण येते सोबत. आणि आत्ता चालली आहे माझी यूट्यूब थ्रू ओळख झालेली. मी जेव्हा स्टार्टिंगला ब्लॉग स्टार्ट केले होते दोन अडीच वर्षांपूर्वी, तेव्हा जी एक मैत्रीण झालेली आहे,
Turn left toward D X Road, Hedgewar Path, then turn left onto D X Road.
तर ओळख झालेली आहे. पण आम्ही समोरासमोर कधीच भेटलेलो नाही. खूप वेळा व्हॉट्सअप कॉलवरती बोललो आहे, त्याच्यानंतर खूप वेळा फोनवर असतो. छोटे मोठे आमचे सुख दुःख सगळी एकमेकींचे शेअर करतो. एक चांगला बॉन्ड म्हणतो ना, तो तयार झाला आहे. पण अजून अशी एकदाही वेळ आली नाही दोन अडीच वर्षामध्ये की ती मला भेटायला. असंच काही प्रॉब्लेम. पहिली आरवी लहान होती, त्याच्यानंतर तिला मुलगा झाला, मग तिचं बाळ लहान, त्यामुळे भेटणं होत नाही. तर अचानक आज इकडं आले, तर तिला फोन केला की मी आलेली पिंपरीमध्ये, आणि योगायोगाने ती पिंपरीमध्ये शिफ्ट झालेली इथं पिंपरी चिंचवड, पहिली पुण्यामध्ये होती. तर म्हटले चला तर चला दाखवते माझी पहिल्यांदा अशी सबस्क्रायबर, जे आमची खूप चांगली मैत्री झाली, तर भेटणार आहे.
Turn left onto D X Road, Hedgewar Path.
तर चलो
सगळी कामं झाली, त्याच्यानंतर मी तिच्या घरी जाण्यासाठी निघाले. म्हणजे सोपी गोष्ट नाही, तीन वर्ष झाले एकमेकींसोबत बोलतोय, कंटिन्यू सगळ्या गोष्टी शेअर करतोय, पण समोर भेटणं झालं नव्हतं. तर तेव्हा आज म्हटले चला जाऊनच येऊ, एक पाच दहा मिनिट का होईना जाऊन येऊ. तर त्याच्यासाठी आम्ही जायला निघालो होतो. आणि तिने मॅप पाठवलं होतं, तर त्याच्याच अंदाजावर आमचं तरी बरेच वेळ इकडे जा तिकडे जा आमचा गोंधळ होत होता. तर इथं जायला निघालो, वातावरण बघा किती मस्त झालं होतं. आणि फायनली आम्ही इथे तिने जी सोसायटी सांगितली होती तर तिथे पोहोचलो. तिथं तिथं खाली धीर आलेला होता आम्हाला पिकअप करण्यासाठी. तर आम्ही आता इथे आलो होतो, म्हटले बघू समोरासमोर आमची पहिली भेट आहे, कसं वाटतंय आम्हाला.
आम्ही जस्ट सोसायटीमध्ये पोहोचलोय त्यांच्या. चुकत चुकत का होईना पोहोचलोय. आता पार्किंग किती नंबर पार्किंग बोलले?
किती नंबरला लाव? ॲव्हेंजर इथं अलीकडे लावू का?
तिच्या कोणतरी आले खाली घ्यायला पार्किंगच्या इथे.
पलीकडं ॲव्हेंजर बशी लावायची का?
इथे गेल्याबरोबर आम्ही एकमेकींना भेटलो. मी तिच्या घरच्यांना भेटले. त्याच्यानंतर इथे नाश्त्याची तयारी करायला घेतली तिने. गेल्याबरोबर व्हिडिओ काढले नाही, कारण म्हटले की तिच्या घरच्यांना आवडेल नाही आवडेल. तसं ती म्हटली होती हो, पण मलाच चांगलं वाटलं नाही. म्हणले गेल्याबरोबर व्हिडिओ कशी स्टार्ट करायची, तर त्याच्यासाठी थोडा वेळ गप्पा वगैरे मारल्या, एकमेकींसोबत भेटलो. इथं तिने भजी करायला घेतल्या होत्या. घरातली माणसं सर्वच छान आहेत तिच्या, म्हणजे सासू, त्यानंतर आजी सासू, दीर वगैरे सर्वच छान आहे. जो मोठी फॅमिली आहे. तर त्याच्यानंतर आता इथे मी तुमच्याशी बोलत होते, तर इथं तिचे भजी चालले होते तेव्हा
फायनली दोन अडीच वर्षानंतर आमची भेट झाली.
दोन वर्षानंतर झाली फायनली पल्लवी माझ्या घरी आलेली.
तू माझ्या घरी पहिले येणार होती, आता मी
हा, पण ठीक आहे ना, आपण एकमेकीच्या घरी गेलो जाणारच होतो, मग आज आली तर काय झालं ना.
तर आज माझा पहिला नंबर लागला. किती जवळजवळ दोन अडीच वर्ष झाले आपण बोलतोय.
खूप जवळची बेस्टी आमची.
हा, फक्त फोनवरती बेस्टी होतो, समोरासमोर भेटलोच नव्हतं. व्हिडिओ कॉलवरती बोलत होतो, फोनवर बोलत होतो.
बेस्टी म्हणजे इतकी बेस्टी की तिचं मला सगळं माहिती आहे, माझं तिला सगळं माहिती, पण फक्त कॉलवर.
हा, तर त्याच्यामुळे समोरून भेटणं. किती वर्षाला वैष्णवी तू माझे व्हिडिओ पाहते?
मी तीन वर्ष झाले पल्लवीचे व्हिडिओ बघतीये, फॉलो तिला तेव्हापासून केलंय, कमेंट करायची. त्यानंतर तिचा मला रिप्लाय आलता की तू रोज कमेंट करती. त्यानंतर आम्ही इन्स्टाला भेटलो, मग व्हॉट्सअप नंबर झाला, मग कॉलिंग झालं. सुखादुःखात पण आम्ही सोबत होतो.
त्यात
फक्त एवढंच झालं की आम्ही लांबून जवळ होतो.
हा, लांब राहून जवळीक होती, फक्त व्हिडिओ कॉलद्वारे आमचं कॉन्टॅक्ट होता, आहे की नाही?
हो, व्हिडिओ कॉलद्वारे.
आता तिने भजी करायला घेतलेत.
तिला जेवण करायचं नाहीये, तिला चहा घ्यायचा नाहीये, म्हणून म्हटलं भजी खाऊन जा, पण मी तिला जेवण करून पाठवणार.
नाही ग, हा जेवण नाही एवढं, लय बराच उशीर झाला ना आम्ही आलो.
जाऊ दे ना, मला जायचं.
मी सांगितलं की ती पहिली पुण्यामध्ये राहायची, त्याच्यानंतर आता चिंचवड पिंपरी इकडे शिफ्ट झालेली आहे. आणि दोन तीन दिवसांपूर्वी आमचं रिसेंटली बोलणं झालं होतं की मी इकडे शिफ्ट झालेत. तिने घराची वास्तुशांती होती तेव्हा सांगितलं पण होतं, पण श्रीकांतच्या याच्यामुळे जाता नाही आलं. तर घराचं मी तिचं इंटेरियर वगैरे बघत होते, मस्त सर्व एकदम व्यवस्थित नीटनेटकं आणि छान ठेवलं होतं. तर मला त्याची म्हणजे खरंच छान वाटलं की एकदम ठेवलेलं नीटनेटकेपणा. आणि फ्लॅट सिस्टीममध्ये म्हणजे माझं म्हणसाल तर आमचे कोणीच असे रिलेटिव्ह नाही की जे फ्लॅट फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात, म्हणजे सर्व गावाकडचे किंवा किंवा सर्वांची जी बैठे घर आहेत ना, तर असेच राहणारे. तर इथं मी तिला विचारत होते की बाबा कसं झालं तुझं घराची वास्तुशांती किंवा काय, थोडीशी विचारपूस केला. आणि त्याच्यानंतर इथे बाल्कनीसुद्धा बघायला आले, तर छान वाटत होतं, म्हणजे जरा काहीतरी वेगळं. त्याच्यानंतर इथं थोड्याशा त्यांच्या आजी तर त्यांच्यासोबत मी इथं गप्पा मारत होते. त्यांनी सांगितलं की एकशे एक वर्षाच्या आहेत त्या, पण इतकं व्यवस्थित म्हणजे नाही का बोलणं किंवा त्यांना सर्व व्यवस्थित ऐकायला वगैरे येत होतं. तर बराच वेळ त्या गप्पा मारत होत्या माझ्यासोबत, म्हणजे एकदम मैत्रिणीसोबत जुनी ओळख आहे ना, तर त्या पद्धतीने. तर इथं त्यांचं चाललं होतं फोर्सफुली की मला भजी खा म्हणून. आणि मला इतकं ट्रॅव्हलिंग करून वैतागल्यासारखं झालेलं होतं की मला तेलकट खाण्याची इच्छाच राहिलेली नव्हती. आणि जेवणाचं म्हणसाल तर तिने दोन तीन वेळा विचारलेलं की बाबा जेवण करून ठेवते, पण माझं नक्की नव्हतं. मी तिला म्हटले की तू काही जेवण करण्याच्या नादाला लागू नको.
कारण माझं नक्की नाही आहे. जर पॉसिबल झालं तर मी येईल, नाही तर नाही. आणि तिच्या घरी जाता जाता सहा वाजलेले होते, त्यामुळे ती पण कन्फ्यूज होती की जेवण बनवू आणि तिथून पुढे बनवायचं म्हटलं तर तेवढा टाईम माझ्याकडे थांबायला नव्हता, तर मी लगेच निघून आले. तर मी घरातली एक एक गोष्ट बघत होते, छान वाटत होती, ती सुद्धा सांगत होते की कन्स्ट्रक्शन किंवा इथं फ्लॅटचे प्राईस वगैरे काय आहे, असं सर्व गोष्टी. तिचा जो मुलगा आहे त्याला बघायला जाता जाता आता जवळ तो दीड वर्षाचा झालाय आणि आताशी आली होते. तो माझ्याकडे काही आला नाही, पण त्यांच्यासोबत चांगला रुळला होता, म्हणजे मजा घेत होता त्यांच्यासोबत जाऊन. तर इथं त्यांच्यासोबत तो खेळत होता. तर असा पहिली आमची भेट झाली, छान वाटलं. यूट्यूब थ्रू खरंच खूप एक चांगली मैत्रीण भेटली. ही एक आहे, एक मुंबईची आहे. मुंबईची आहे, तिच्याकडे माझं जाणं झालेलं नाही, ती माझ्याकडे आलेली. तिने पण जे येणं होतं एकदम अनएक्सपेक्टेड होतं, अचानक समोर आली. माझ्या घराचा ॲड्रेस नव्हता किंवा काय नव्हता. मी जिथं जॉब करते त्याचा ॲड्रेस घेऊन बरोबर तिची माझी भेट झाली. त्याच्यानंतर आपल्या इथं मराठमोळ्या पद्धतीने जसा पाहुण्यांचा आदर केला जातो, ओटी वगैरे भरली जाते, तर तेच इथं ती भरत होते. हे मला खूप जरा थोडंसं अवघडल्यासारखं वाटत होतं आणि त्यातल्या त्यात त्यांना तर खूपच, एकतर त्यांना असं वाटलं की बाबा मोबाईल थ्रू ओळख आहे, कसं जायचं, चांगलं वाटेल की नाही वाटेल. आणि ते आले, पण त्यांचं गाडीमध्ये कंटिन्यू चाललं होतं की बाबा मला हे खूप ऑकवर्ड वाटलं, असं एवढा पाहुणचार किंवा काय. आणि ह्या त्यांच्या सासूबाई, त्यांचासुद्धा स्वभाव खूप छान आहे माझ्या सासूबाईंसारखा. तर इथं आमचं सर्व झालं. त्याच्यानंतर त्यांना टॉवेल टोपी, ह्या आजी मात्र खूप एन्जॉय घेत होत्या. आता इथं मी त्यांच्यासुद्धा पाया पडले आणि तिचा मुलगा बघा कसा बघत होता. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी इथं मी त्याला खूप वेळा प्रयत्न केला की चल माझ्यासोबत, पण तो काही यायला तयार नव्हता.
असं अजिबात नाही, फक्त टोपी आहे बाकी काय. अजिबात नाही
मला दिसली पाहिजे ब्लॉगमध्ये.
आणि गंध लावायचा आणि गंध लावायचा.
बॅलन्स
इथं मराठमोळ्या पद्धतीने त्यांना सुद्धा टॉवेल टोपीचा मान दिला आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो घरी यायला. बराच आमचा वेळ इथे गेला नाही नाही म्हणताना, आणि त्यानंतर घरी यायला निघालो.
एल I C मध्ये होतो म्हणून झालं.
हम्म, नाही उलट चांगलं झालं ना.
हा, कसं आहे पोरांच्या दृष्टिकोनाने पाहिलं बा. ते म्हटलं घाल, तू पण घाल साडी. हा
बाय कर मावला, बाय.
कधी
काय करू आणखी
आली तू, बरं झालं,
असाल आता आमच्या इथं? आमच्या इथं कधी असाल म्हणले.
येऊ येऊ येऊ.
छान वाटलं म्हणा आली तू.
Bye bye.
Bye कर ना काकांना, बाय कर ना काकांना म्हणा, या लाजू नका.
Bye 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 bye
आमचे पप्पा तर लय फ्रँकलीच म्हणावं.
बाई तुमच्या संग चांगलं हे होतोय पण मला.
bye. हम्म नाही तर मागाशी आला की तो.
जायचं, चला म्हणा ना फक्त.
चल येतो का? चल.
जा.
नाही.
नाही, त्याचा पप्पा असता मग निघाला असता.
बाय कर.
Bye Bye.
Bye bye.
Bye कर बाय.
आम्ही आलोय निघून बराच वेळ झालाय. आता की- कुठे आहो आपण आता, कोणत्या सिटीत आहे?
आपण इथे देहूरोड बायपास.
देव रोडपाशी आहे. तर फायनली आज आमची भेट झाली इकडे. हे पण first time आम्ही असं फर्स्ट टाइम कोणत्या तरी सबस्क्रायबरच्या घरी एवढी जुनी ओळख आणि गेलं असेल.
Keep left to stay on
यांची तर तयारीच नव्हती, नाही म्हटले की एकतर पटत नाही त्यांना असं कोणाच्या घरी जाणं.
आता आम्ही इथे लोणावळ्याच्या आसपास आलो तेव्हा आम्ही जेवायला ढाब्यावरती थांबलो. म्हटले बाहेर दुसरीकडे कुठंच थांबायला नको, पहिलं घर जाऊ दे, कारण दिवसभर आज आरवीला सोडून आले होते आणि आता ती स्कूलला जाते, त्यामुळं म्हटले की थोडासा सुट्टीचा दिवस तरी तिच्यासोबत द्यावा. आणि खूपच जास्त म्हणजे विचार केला त्याच्यापेक्षा, कारण तिच्या घरी जावायचं असं काही डोक्यामध्ये नव्हतं त्यामुळं. आणि इथं पाहिलं तर मस्त हॉटेल आहे. लोणावळ्यामध्ये बरेचसे असे छान छान हॉटेल्स, ढाबे झालेले की आपल्याला त्यांच्याविषयी माहीत नाही. फर्स्ट टाईम आम्ही इथं म्हटलो ट्राय करावं, तर छान चुलीवरचं जेवण, गावरान बेत इथली स्पेशालिटी आहे. म्हणजे बाहेर ज्या गोष्टींसाठी जावं लागायचं लोणावळा सोडून, तर इथे तर आर के हॉटेल, तर ह्यांनी इथे स्पेशल मटण थाळी मागवली. त्याच्यानंतर मी माझ्यासाठी व्हेज थाळी मागवली.
व्हेज ना मटन थाळी स्पेशल या साधी स्पेशलमध्ये काय आहे?
एकदम व्यवस्थित चांगल्या प्रकारे सर्व्हिस दिलं जातं आणि जेवणाची क्वालिटी आणि टेस्ट तेवढीच छान होती.
स्पेशलमध्ये खरडा.
तर इथं त्यांनी मटण थाळी मागवलेली होती. त्याच्यानंतर मी व्हेज, मटणपेक्षा मला व्हेज थाळी, तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद मस्त होता आणि माझं चाललं होतं
देवा स्पेशल हा
मटन
की टेस्ट कशी आहे सांगा म्हणून.
हॅपीनेस. टेस्ट करून सांगा कसं आहे.
मटन थाळी. हम्म.
नक्की.
हम्म.
आता इथे माझी व्हेज थाळी आली होती. व्हेज थाळी बघून मन एकदम तृप्त झालं. दिसायला मस्त छान दिसत होतं सर्व आणि दिसण्यापेक्षा टेस्ट पण तेवढीच सुंदर आणि छान होती. त्यानंतर इथं दोघांनी मस्त असा जेवणाचा आन-, आनंद घेतला, कारण भूक पण खूप लागली होती.
थाळी बघूनच मन खुश झाले. तुमची कशी आहे? माझी जरा बघून तर वाटते, आता खाऊन पण बघते कशी लागते काय लागते तर ते.
दिवसभराच्या प्रवासाने खूप वैतागल्यासारखं झालं होतं, थकल्यासारखं झालं होतं आणि दुपारी पण नॉर्मली आम्ही, अ, तो ज्यूस पिला आणि मिसळ खाल्ली होती, त्यामुळे भूक पण आता बऱ्यापैकी लागली होती. पण जेवणाची पण इच्छा होती न होत नव्हती. कंटिन्यू चालणं, शॉपिंग, तो आवाज, एक तर मला दगदग म्हटलं ना की खूप थकल्यासारखं होतं. आणि इथं जेवणा छान जेवण छान झालं मनासारखं, एकदम घरची चव आहे तर असं वाटलं. फर्स्ट टाईम आम्ही ह्या ढाब्यावरती ट्राय केलं होतं हॉटेल आर केमधून. तर कधी जर लोणावळ्यामध्ये आले तर नक्की एकदा इथं व्हिजिट करा आणि जे जेवणाचा किंवा लोणावळ्याच्या आसपास असेल तर आत्ता आपल्याला बाहेर जाण्याची गरज नाही, कारण तिथं मासवाडी स्पेशल थाळीसुद्धा आहे. आपल्याला काही गोष्टी माहीत नव्हत्या, म्हणजे मला तरी माहीत नव्हत्या. आणि जेवण झाल्यानंतर त्यानंतर डायरेक्टली गेले घरी आणि घरी गेल्यावरती ब्लॉग शूट केला.
तर आता मी आली आहे घरी, अजून फ्रेश नाही झाले. पहिलं आल्याबरोबर चेंज केलं आणि आरवीला पहिलं भरवलं, कारण म्हणते दिवसभर सोडून गेले. आणि आता तिच्या माऊने तिला इथं हे गिफ्ट दिले जे आज माऊ तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिली तर तिने, तर म्हटले पहिला आरवीला देते. आणि तसंही तिला सरप्राईज गिफ्ट खूप जास्त आवडतं. तिला नेहमी काही आणलं ना, आरवी डोळे बंद कर, सरप्राईज आणले मग तिची रिॲक्शन पाहण्यासारखी असते. तर त्याच्यामुळे तर चला आरवीचं रिॲक्शन बघू.
मम्मा पाणी
आरवी डोळे बंद कर, तुला माऊनी सरप्राईज पाठवलंय आज.
दे.
डोळे बंद कर, थांब एका जागेवर थांब.
मम्मा हे खोल खोलू
हां हां खोलून दाखवते, तुला आवडलं का?
आवडली.
आता खोलून दाखवते. ओके. तर आरवीच्या माऊने आरवीला गिफ्ट पाठवून दिलंय, है ना आरवी? इकडे बघ पहिलं, मी खोलून दाखवते. म्हणा thank you Mau,
Thank you Mau.
Vaishu Mau thank you.
Yes Mau.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघून तरच खोलून देणार. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, तुला खोलून तिला खोलून द्यायची काही झाली.
हे काय?
एकच मिनिट थांब, हां
थांब थांब थांब. हे काय नाही.
ते आपण बघू ना, चेक करू. इकडे वरती बघ. म्हणा thank you Vaishu Mau,
Thank you Missy Mau.
I love you.
I love you.
असं असं हात नीट कर, हात नीट कर, हात करून दाखव.
I love
तसं नाही, तो अशा अशा हार्ट करतो तो.
I love you.
Okay, आता आम्ही आरवीचं गिफ्ट खोलतो. हा काय आहे पाहूया.
नाही हे आहे.
हम्म, टेपने गुंडाळले बघ, काढीत ना. खोला खोला. वाव, किती छान.
इथं बघू. ते बघ घर बनायचे.
अच्छा घर बनवायचं. पण तुला आवडलं का बाबू?
हे कसं आता खोलायचं कसं?
वाव छान आहे ना,
जिंकले.
आवडलं का?
हा
हे बघू काय आहे.
मम्मा तू तिकडं गेले सोडून ते. मम्मा मम्मा एक कोण पाहते रे?
मी झोपते इथे, मला आली झोप.
बाबू सर बाजूला, मी सरले होते बाजूला. काय आहे, काहीच समजे ना हो.
काय
काय हो, काय आहे?
नाही हे.
शोपीस आहे.
तर तिने आमचा तर पाहुणचार केला, पण त्याचबरोबर आरवीला सुद्धा खेळणं वाटून दिलं होतं. त्याच्यानंतर इथं मला समजतच नव्हतं हे काय, मला असं वाटलं ते दोन इथं त्याचे दरवाजे असतील. त्यानंतर माझं मलाच हसायला आलं माझ्यावरती. तर इथं बघा अशा प्रकारे ही फ्रेम आहे, छान आहे. मी आवर्जून माझ्या बेडरूममध्ये लावल, एक आठवण म्हणून तिची. तर असं तर छान झाला आजचा दिवस, मस्त गेल्या ठरवल्याप्रमाणे, ठरवल्यापेक्षाही चांगल्या गोष्टी झाल्या. कधी कधी ठरवून सुद्धा काही गोष्टी होत नाही. तर असं होता आजचा दिवस, कसा वाटला नक्की सांगा. बऱ्याच दिवसांना आता माझे रेग्युलर व्लॉग येत नाही, माझे कामाचा व्याप वाढलेला आहे. तर आता कधीतरी सांगेल की कामाचा व्याप काय वाढलाय. तर असं अजून स्टार्ट करते मी, मागच्या वेळेस म्हटलेले की मी जरा नवीन काहीतरी स्टार्ट करते, तर त्यामुळे माझे ब्लॉग रेग्युलर येऊ शकत नाही सध्या तरी. तोपर्यंत माझा रेसिपीज चॅनल आहे, त्याला खूप सारं प्रेम द्या, खूप सारा सपोर्ट करा. आणि इथे पुढे सासूबाई थांबलेल्या होत्या, तर त्यांना मी दाखवत होते, हे बघा साडी छान आहे, इथं ब्लाऊज पीस पण मस्त आहे. त्याच्यानंतर त्यांना सुद्धा पोशाख दिला होता. तर चलो बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या अशाच एक छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.